नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलिसांची ऐतिहासिक कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या नेतृत्वाखाली एक हजार सहाशे किलोमीटर पाठलाग करून खंडणीखोरांना जेरबंद. बुलढाणा जिल्ह्यातील पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या धाडसाची छाप उमटवली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सलग अठ्ठेचाळीस तास आणि तब्बल एक हजार सहाशे किलोमीटर पाठलाग करून दोन खंडणीखोरांना राजस्थानमधील कोटा येथे जेरबंद केले. यावेळी अपहरणग्रस्त दोन्ही व्यक्तींची सुखरूप सुटका करण्यात आली. घटना तपशील. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी जयदीप नक्को गिडा, राहणारा अडाजन, सुरत, गुजरात यांनी मलकापूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यांच्या क्रूड ऑइल कंपनीत काम करणारे जयेश उर्फ जिराग व हिम्मतभाई हे एकोणीस सप्टेंबरपासून बेपत्ता होते. दरम्यान आरोपींनी फिर्यादी यांना कॉल करून तब्बल वीस लाख रुपये खंडणी मागितली व खंडणी न दिल्यास अपहरणग्रस्तांना ठार मारण्याची धमकी दिली. घटनेची गंभीरता ओळखून माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी तातडीने कारवाईचे आदेश देत स्था गु शा चे पोनी सुनील अंबुलकर यांना विशेष पथकासह तपासाची जबाबदारी सोपवली. अठ्ठेचाळीस तासांचा धाडसी पाठलाग. श्री निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या पथकाने कोणतीही विश्रांती न घेता मलकापूर, अकोला, अमरावती, चांदूर रेल्वे, परतवाडा, बैतूल, भोपाळ, मध्य प्रदेश आणि कोटा, राजस्थान असा सलग एक हजार सहाशे किलोमीटर प्रवास केला. शेवटी कोटा येथील नॉर्दर्न चौफुल्ली भागात स्थानिक पोलिसांच्या मदतीने सापळा रचून आरोपींना पकडण्यात आले. अटक आरोपी व जप्त मुद्देमाल. एक. मो. जुनेद मोहम्मद इमरान, वय तीस, राहणार अमरावती. दोन. निहाल अहमद फिरोज अहमद, वय सव्वीस, राहणार अमरावती. जप्त मुद्देमाल: दोन देशी पिस्टल, पन्नास हजार रुपये, एक जिवंत काडतूस, एक हजार रुपये, वेरना कार, पाच लाख रुपये. एकूण मुद्देमाल वजा पाच लाख एक्कावन्न हजार रुपये. अपहरणग्रस्त एक. जयेश चंद्रकांत दत्तानी, वय सत्तेचाळीस. दोन. हिम्मतभाई पंडिया, वय बावन्न, दोघेही राहणार गुजरात, हमू मलकापूर. वरिष्ठांचे मार्गदर्शन. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या आदेशान्वये तसेच श्री अमोल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक, बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये, पोहेकॉ.
शेखचाद, पोहेका, श्री गणेश पाटील, पोक. गजानन गोरले तसेच मलकापूर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि तांत्रिक पथक यांचा मोलाचा सहभाग राहिला. जनतेत समाधानाची भावना. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास अधिक दृढ झाला आहे. जिल्हाभरातून माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे आणि त्यांच्या पथकाचे कौतुक होत आहे.